मित्रांनो, एक व्यक्ती होता. तो व्यक्ती खूप संकटामध्ये, खूप अडचणीमध्ये होता. त्याला पैशाच्या समस्या होत्या, त्याला जीवनाच्या समस्या होत्या, त्याच्या आर्थिक गरजा, दैनंदिन गरजा पूर्ण होत नव्हत्या. तेव्हा तो व्यक्ती एवढ्या दुःखात अडकलेला होता, त्याला काय करावे हे कळत नव्हते, कुठे जावे हे कळत नव्हते, कोण मदत करेल, कोण येऊन साथ देईल असे प्रश्न त्याच्या मनात येत होते. परंतु एके दिवशी त्याला एक व्यक्ती भेटतो आणि तो व्यक्ती सांगतो की तुझे दुःख, तुझ्या अडचणी, तुझे संकट, तुझे समस्या कमी होतील. तू मेहनत करायची सोडू नको आणि मेहनतीसोबत हे एक अनुष्ठान पूर्ण कर. 21 दिवस हे कार्य पूर्ण कर. 21 दिवस नित्य नेमाने सर्व नियमांचे पालन करून जर तू हे पूर्ण केले तर तुझे सगळे स्वप्न पूर्ण होतील, सर्व तुझ्या इच्छा पूर्ण होतील, सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व समस्यामधून तू बाहेर पडशील. फक्त 21 दिवस नित्य नेमाने हे पूर्ण कर. त्या दिवशी तो अडचणीमध्ये अडकलेला व्यक्ती विचार करतो की हो, मी हे पूर्ण करेन आणि त्या दिवसापासून तो हे पूर्ण करतो. हे म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान. आता हे कसे पूर्ण करायचे? तर तो व्यक्ती त्या दुसऱ्या व्यक्तीला सांगतो की तुला 21 दिवस हे करायचं आहे. कोणत्याही दिवसापासून तू हे सुरू करू शकतो, परंतु एकही दिवस न चुकता, न थांबता तुला हे 21 दिवस पूर्ण करायचे आहे. आणि जर तुझ्या आयुष्यात काही अडचण आली, काही सुतक आले किंवा त्या दिवशी तू करू शकत नसशील, तर जर 2 दिवसाचा गॅप पडला, 1 दिवसाचा गॅप पडला तरी तुला नवीन 21 दिवस करावे लागतील. एवढे कठीण हे 21 दिवसाचे अनुष्ठान आहे. याच्यासाठी 21 दिवस रोज रात्री 12 वाजता उठायचे. रात्री उठून 12 वाजता उठायचे, अंघोळ करायची, देवघरात देवपूजा करायची, दिवा अगरबत्ती लावायची, देवघरात जाऊन नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि देवघरातच बसून तुला 21 वेळेस व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राची छोटीशी पोथी मिळते, ती आणून ठेवायची आणि रोज रात्री 21 दिवस 12 वाजता तुम्ही हे वाचायचं आहे. त्यासाठी तुम्ही 11 साडे 11ला उठा, लवकर झोपा, 11 साडे 11ला उठा, अंघोळ करा, देवपूजा करा आणि मग 12ला, करेक्ट 12ला तुम्हाला हे वाचायला सुरुवात करायची आहे आणि 21 वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. मित्रांनो, जो भक्त, जो सेवेकरी 21 दिवस रोज रात्री 12 वाजता उठून 21 वेळेस व्यंकटेश स्तोत्र वाचतो, एकही दिवस न चुकता, न थांबता, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. स्वतः व्यंकटेश देव येऊन त्याच्या संपूर्ण इच्छा पूर्ण करतात, त्याला येऊन मदत करतात आणि हा साक्षात्कार होतो. विश्वास ठेवा आणि नक्की करून बघा, तुम्हालाही चमत्कार मिळेल, तुमचेही जीवन यशस्वी होईल, तुमच्याही जीवनात ज्याही अडचणी आहेत त्या कमी होतील, तुमचे जेही स्वप्न आहेत, ज्या इच्छा आहेत ते पूर्ण होतील. फक्त विश्वासाने रोज रात्री 21 दिवसांपर्यंत 12 वाजता उठून 21 वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र वाचायचे आहे. 21 दिवस कोणाच्याही घरचे खायचे नाही, मांसाहार व्यसनापासून लांब राहायचं, पावित्र्याचे पालन करायचे, रोज घरात गोमूत्र शिंपडायचे, घरात स्वच्छता ठेवायची. असं म्हणतात की जो व्यक्ती हे अनुष्ठान पूर्ण करायला हाती घेतो त्याच्या स्वप्नात व्यंकटेश येतात, त्याला दर्शन देतात, व्यक्ती स्वरूपात, व्यक्तीच्या रूपात येऊन त्याची मदत करून जातात. त्याची तिजोरी पैशाने भरते, गाडी, बंगला सगळं काही त्याला मिळतं. फक्त हे अनुष्ठान 21 दिवस पूर्ण व्हायला पाहिजे, कारण 21 दिवस हे अनुष्ठान करताना खूप अडचणी सुद्धा येतात. सुतक येते, घरात कोणाला चालत नाही, काही अडचणी येतात आणि मग ते दिवस सुटतात. आणि मग असा नियम आहे की एकही दिवस तुटला तर पुन्हा नवीन पहिल्या दिवसापासून सुरू करायचं असतं. म्हणून हे कठीण 21 दिवस आहेत. तुम्ही नक्की हे पूर्ण करून बघा, चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व स्वप्न, सर्व इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मनात जे असेल ते सगळं काही व्यंकटेश स्वामी तुम्हाला देतील. एकदा करून तर बघा मित्रांनो. आणि काही फळ मिळाले, काही चमत्कार झाले, काही स्वप्न पूर्ण झाले, इच्छा पूर्ण झाली, अनुभव आले तर याच व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा, म्हणजे दुसरेही व्यक्ती तुमचं ऐकून हे करतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.